नमस्कार, Ashwinis Recipe पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण लग्न समारंभामध्ये किंवा कुठल्याही कार्यक्रमामध्ये कंपल्सरी असणारी बेसनची बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. बर्फी बनवायला अगदी सोपी आहे, फक्त काही टिप्स आपल्याला यासाठी फॉलो कराव्या लागतात. त्याचं मेजरमेंट अचूक असावं लागतं, साखरेचा पाक परफेक्ट व्हायला लागतो. तर हे सगळं कसं करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भरपूर टिप्स आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि असा कुठला पदार्थ आहे जो लग्न समारंभामध्ये तुमच्याकडे हमखास बनवलाच जातो, तर त्याचं नाव मला कमेंट करून सांगायला विसरू नका. बेसनची बर्फी बनवण्यासाठी त्याचं जे साहित्य आहे त्याचं प्रमाण योग्य असणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपल्याला त्याचं आधी काय प्रमाण घ्यायचं ते बघायचं आहे. वाटी आणि ग्रॅम दोन्हीचंही मेजरमेंट मी देणार आहे. आता घरातील वाटी, कुठलीही वाटी तुम्ही एक सेट करून घेऊ शकता. त्याने आपल्याला अर्धी वाटी एवढं तूप घ्यायचं आहे. तूप घट्ट न घेता असं वितळलेलं तूप घ्यायचं. कढईमध्ये आपण सगळ्यात आधी तूप घालूया. त्यातलं साधारण एक टेबलस्पून एवढं तूप मी शिल्लक ठेवलं आहे. आता त्याच वाटीने मोजून आपल्याला दोन वाट्या एवढं बेसन पीठ घ्यायचं आहे. वाट्या अगदी गच्च भरून घ्यायच्या आहेत. ग्रॅमचं प्रमाण मी तुम्हाला पुढे लिस्ट देते आणि डि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देते. आता तूप गरम झालं, यामध्ये आपल्याला हे पीठ घालायचे. पीठ चांगलं असं गच्च भरून घेतलेले वाट्या, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. रेग्युलर आपण जे घरामध्ये बेसन पीठ वापरतो तेच पीठ आहे. आता गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आपल्याला आणि कमी फ्लेमवरती याला सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ मोठ्या फ्लेमवरती जर तुम्ही भाजलं तर ते व्यवस्थित भाजलं जाणार नाही, त्यामुळे गॅसची फ्लेम कमी ठेवणं आणि पीठ चांगलं भाजलं जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता लग्न सराई सुरू होते आणि कुठलंही लग्न असो, यामध्ये स्पेशली मराठवाड्यामध्ये तरी ही बेसनची चिक्की किंवा जी बेसनची बर्फी म्हणतो आपण ती असतेच असते, म्हणजे त्याच्याशिवाय लग्न अधुरंच वाटतं. तशी प्रत्येक ठिकाणची काहीतरी खासियत असते. आता तुमच्या भागामध्ये लग्नामध्ये असा कुठला मेनू आहे जो कंपल्सरी असतोच, ते मला कमेंट करून सांगा. आता बघू शकता हे बेसन पीठ अशा पद्धतीने मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करणार नाही. आणि सुरुवातीला जर हे पीठ जर असं कोरडं वाटत असलं तरी हे जसं जसं भाजत जाईल तसं तसं याला छान तूप सुटायला लागतं. आता बेसन जरासं भाजलं गेलेलं, कमी फ्लेमवरतीच भाजते. आपलं जे राहिलेलं तूप आहे तेवढं आपण यामध्ये घालूयात. आणि शक्यतो बेसन भाजण्यासाठी जाड कढईचाच वापर करा, म्हणजे बेसन चांगलं भाजलं जातं. आता तेवढं शिल्लक तेवढं तूप मी शिल्लक का ठेवलं होतं माहिती का? आता बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपण वाटी भरून घेतो तर थोडंफार प्रमाण कमी जास्त होतं आणि मग तुपाचं प्रमाण जर खूप जास्त झालं तर आपली बर्फी ही व्यवस्थित होत नाही.
त्यामुळे इथे मी शिल्लक ठेवलं होतं. आणि त्याच पद्धतीने जर तुम्हाला वाटलं की यामध्ये तूप कमी आहे तर आणखी एखादा चमचा तूप तुम्ही नंतर यामध्ये ॲड करू शकता, पण एकदा सगळं तूपही नाही घालायचं आपल्याला, खूप जास्तही नको आहे आपल्याला यामध्ये तूप. आता हे बेसन बघू शकता एकदम मस्त भाजलं गेलेलं आहे आणि जवळपास मी ते वीस मिनटं कमी फ्लेमवरती भाजून घेतलं आहे. आणि नंतर मी यामध्ये पोहे खाण्याचा जो चमचा असतो तर त्याचा अर्धा चमचा एवढं तूप यामध्ये ॲड केलेलं आहे. आपण जेवढं तूप घेतलं होतं त्यानंतर फक्त अर्धा चमचाच तूप यामध्ये मला लागलेलं आहे. तर बघू शकता याचं टेक्स्चर मस्त शिऱ्यासारखं झालं आहे. आता पीठ असं छान खमंग भाजलं गेलं की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी एवढा खवा घालायचा आहे. खवाही रूम टेम्परेचरचा असायला हवा. एक तर तुम्ही त्याला किसून घेऊ शकता. एक मिनटासाठी गॅसची फ्लेम मी बंद करते किंवा अशा पद्धतीने याला हाताने बारीक करून घालू शकता. आता या पिठामध्ये हा खवा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी पुन्हा सुरू करते आणि अगदी कमीच फ्लेम आपल्याला ठेवायची आहे. आता हा खवा देखील आपल्याला असा कमी फ्लेमवरती थोडासा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो चवीलाही चांगला लागतो आणि या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स देखील होतो. खवा घातल्यानंतर हे मी कमी फ्लेमवरती तीन ते चार मिनटं भाजून घेतलेले आणि आता गॅसची फ्लेम मी बंद केली आहे, कारण कढई खूप गरम आहे, जाड आहे, ती बराच वेळ गरम राहते. आता गॅस बंद केल्यावरही आपल्याला हे दोन मिनटं असंच हलवत राहायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडी वेलची पावडर टाकायची आणि हे मिक्स करून आता आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आता यासाठी आपल्याला साखरेचा पाक तयार करायचा आहे. त्यासाठी इथे मी साखर घेतली. ज्या वाटीने आपण बेसन पीठ आणि तूप मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून साखर घेतली. एक वाटी एवढी साखर आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी एवढं पाणी घालायचं आहे आणि याचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. आता या वडीसाठी किंवा चिक्कीसाठी साखरेचा पाक व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. साखरेचा पाक जर व्यवस्थित झाला तरच आपली जी चिक्की आहे ते व्यवस्थित सेट होते. आणि समजा जर तुम्हाला चिक्की खूप गोड हवी असेल, जास्त गोड आवडत असेल तर सव्वा वाटीपर्यंत साखर देखील तुम्ही यामध्ये घेऊ शकता. आता याला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची, कारण आपला जो पाक आहे कमी क्वांटिटीमध्ये आहे. याला चेक करायचं आहे अधूनमधून. याचा आपल्याला एक तारीपेक्षा थोडासा घट्ट पाक हवा आहे. आता तीन चार मिनटं झालेली आहेत, आपण चेक करूयात. गॅस बंद करते. चेक करायचे, गरज वाटली तर पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम सुरू करायची. हे थोडंसं गार करून घ्यायचं आणि असं बोटामध्ये घेऊन आपल्याला याला चेक करायचं आहे. अशी जर तार येत असेल याला चांगली, बघू शकता एक पूर्ण तार यायला हवी.
आणि असं जर लक्षात येत नसेल तर एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला याचे एक दोन ड्रॉप टाकायचे. तर यापेक्षा थोडंसं आणखी याला आपण होऊ देणार आहोत. थोडासा यापेक्षा घट्ट पाक हवा आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मी पुन्हा सुरू करते आणि फ्लेम कमीच ठेवायची आपल्याला. आणखी फक्त याला मी एक ते दोन मिनटं होऊ देणार आहे, एक दोन मिनटं उकळू देणार आहे आणि लगेच याला चेक करणार, कारण खूप जास्त जर घट्ट पाक झाला तर वडी खूप जास्त कडक होते, त्यामुळे खूप जास्त घट्टही नको आहे आपल्याला. याचे एक दोन ड्रॉप पाण्यामध्ये टाकून बघूयात. पाण्यामध्ये टाकल्यानंतर तो पाक तसाच राहायला हवा, पाण्यामध्ये मिक्स व्हायला नाही पाहिजे. बघू शकता आता त्याची तशीच गोळी राहते, किंवा तुम्ही बोटाने पुन्हा एकदा चेक करू शकता किंवा असं चमच्यावरती घेऊन चेक करू शकता. याची जर चांगली तार येत असेल तर आपला पाक तयार झालेला आहे असं समजावं. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. आणखी एक ड्रॉप आपण या पाण्यामध्ये टाकून बघूयात. थोडंसं तसंच ठेवायचं आणि हे थोडंसं गार झाल्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे. बघा याची हलकीशी गोळी तयार व्हायला लागलेली आहे. अशी गोळी तयार व्हायला लागली म्हणजे आपला पाक तयार झाला आहे. आता हे भांडंसुद्धा खूप गरम आहे. गॅस बंद केल्यावर यामध्ये थोडंसं पुन्हा तो पाक घट्ट होतोच. बघू शकता आता हा जो पाक आहे यामध्ये सेपरेट दिसतो, मिक्स होत नाही. याची हलकीशी गोळी अशी तयार व्हायला लागली. आता हा पाक आपल्याला आपण जे पीठ भाजून घेतलेलं आहे त्यामध्ये घालून मिक्स करायचं आहे. आता हा पाक गरम असतानाच आपल्याला हे जे पीठ आहे आपण भाजून घेतलेलं त्यामध्ये घालायचं. गॅसची फ्लेम बंदच आहे, सुरू करायची गरज नाही, पण पाक खूप गरम आहे. अशा पद्धतीने याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. याला अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, यामध्ये कुठेही पिठाच्या गाठी राहायला नकोत. गॅस बंदच आहे. आणि आता हे मिक्स करून घेतलेलं जे मिश्रण आहे ते आपल्याला पटकन सेट होण्यासाठी टाकायचं आहे. एखादं ताट किंवा ट्रे काहीही घेऊ शकता, त्याला तूप लावून ठेवायचा आणि ती जी सगळी प्रोसेस आहे आपल्याला आधीच करून ठेवायची. आता हे मिक्स करून घेतलं आहे, हे मी एका ट्रेमध्ये काढून घेते. आता इथे हा ट्रे घेतलेला आहे, त्याला मी आधीच तूप लावून ठेवलं आहे. आता हे मिश्रण आपण पटकन त्यामध्ये ओतून घेऊया. आता असा ट्रेच असावा तसंही काही नाही, तुम्ही घरातील एखादं ताट, प्लेट काही घेऊ शकता. त्याला आपण पटकन असं स्प्रेड करून घेऊयात. आणि वडी तुम्हाला किती जाड हवी आहे त्यानुसार तुम्ही याला स्प्रेड करून घेऊ शकता. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता, पण लग्नाच्या ज्या वड्या असतात त्यामध्ये शक्यतो ड्रायफ्रूट्सचा वापर तेवढा केला जात नाही. आता याला थोडंसं गार होऊ देऊयात आणि हे थोडंसं गार झाल्यानंतर याला आपण कट करून घेऊयात. वड्या जर तुम्ही पूर्ण सेट होऊ दिल्या आणि मग कट केलं तर त्या व्यवस्थित कट होणार नाहीत, त्यामुळे हे मिश्रण थोडंसं गरम असताना त्याला कट करायचं. आता हे मी थोडं सेट होण्यासाठी असंच ठेवते आणि हे थोडंसं गार झाल्यानंतर आता हे मिश्रण आपलं थोडंसं गार झालं की लगेच याला आपल्याला कट करून घ्यायचं. जर तुम्ही खूप वेळ ठेवलं तर ते पूर्ण सेट होईल आणि मग त्याच्या वड्या आपल्याला कट करता येणार नाही. त्यामुळे हे हलकंसं कोमट असतानाच याला अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि नंतर याला थोडा वेळ आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता इथे या वड्या मी जवळपास अर्धा ते पाऊण तास सेट करून घेतलेल्या आहेत, व्यवस्थित सेट झाल्यात आणि हा वेळ कमी जास्तही लागू शकतो. त्याला आपण काढून घेऊया. तर इथे बघू शकता सगळ्या वड्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि एकदम परफेक्ट अशा झालेल्या आहेत. त्याला टेक्स्चर तेवढं छान आलं आहे, मौसूतही आहेत, म्हणजे खूप कडकही नाही किंवा अगदीच मिश्रण पातळही झालेलं नाही, परफेक्ट झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा या टिप्स नक्की फॉलो करा, पाक व्यवस्थित बनवा. दुसरं म्हणजे तुम्हाला जर यामध्ये खव्याचं प्रमाण वाढवायचं असेल तर खव्याचं प्रमाणही तुम्ही वाढवू शकता. फक्त तूप आणि बेसन पिठाचं प्रमाण व्यवस्थित घ्या आणि सांगितल्याप्रमाणे बाकीच्या टिप्सही नक्की फॉलो करा, तर तुमच्याही या वड्या परफेक्ट होतील. तर करून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्याकडे असा कुठला पदार्थ आहे जो लग्नामध्ये हमखास असतोच असतो हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका.